शॅम्पूमध्ये घरातील या 3 जादुई वस्तू टाका, तुमचेही केस अशा प्रकारे लांब सडक, स्मूथ अँड सिल्की, काळेभोर, दाट होतील. आणि आज मी माझ्या आईच्या लांब सडक दाट केसांचे एक सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हालाही केसांसंबंधित काही तक्रारी असतील तर नक्की हा उपाय करा, सर्व तक्रारी दूर होतील. आणि बघू शकता आईच्या या वयातही एकही पांढरा केस तुम्हाला दिसणार नाही, त्याचसोबत किती छान लांब दाट असे केस आहेत. आणि असे केस मिळवण्यासाठी काही तुम्हाला जास्त मेहनत करायची गरज नाही किंवा भरपूर वेळ द्यायची, काही खर्च करायची गरज नाही. अगदी घरातीलच बेसिक 2-3 गोष्टी वापरून तुमचेही केस काही दिवसातच असे खूप जास्त वाढायला लागतील आणि केस गळती थांब, खूप छान केस हेल्दी निरोगी होतात. आणि त्यासोबतच यासाठी आपल्याला काय काय प्रोसेस करावी लागणार आहे ते पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, 100% रिझल्ट मिळेल. आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते बघूयात. सर्वात सोपी आणि बेसिक पद्धत आहे, त्यामुळे सहज तुम्ही याला करू शकता, काही किचकट यामध्ये नाही किंवा जास्त वेळही जाणार नाही. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये घ्यायचं 1 ते 2 ग्लास पाणी. तर इथे पाणी जे आहे ना ते तुमच्या म्हणजे जेवढे केस लांब छोटे आहेत त्यानुसार पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर अगदी मीडियम केसांसाठी 1 ग्लास पाणी पुरेसं होतं. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे चहा पावडर. दररोज आपण जी चहा पावडर वापरतो चहा बनवण्यासाठी तर तेच चहा पत्ती, चहा पावडर आपल्याला इथे लागणार आहे. आणि अगदी नॅचरल असते. तुम्ही पाहिलं असेल बऱ्याच वेळा आपण मेहंदीमध्ये किंवा चहा पावडरचं पाणी करून वापरतो, पण याचा असा वापर तुम्ही कधीच केला नसेल जसा आता आपण करणार आहोत. एकदा करून बघा, कमालीचा रिझल्ट जाणवतो. तर इथे आपल्याला जास्त नाही, 1 चमचा भरून अशी चहा पावडर या पाण्यामध्ये टाकायची आहे. जर 2 ग्लास तुम्ही पाणी घेतला असेल तर 2 इथे चमचे तुम्हाला चहा पावडर टाकावी लागेल. तर बघू शकता चमचा थोडासा मोठा आहे दररोजच्यापेक्षा, तर तो एक भरून चमचा मी यामध्ये टाकलेला आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा याला छान असं आपण मिक्स करून घेतलं. याला ठेवायचं आहे आपल्याला गॅसवरती. सध्या यामध्ये आपल्याला काहीच ॲड करायचं नाही, जसं की मी म्हटलं फक्त 3 सिक्रेट इंग्रेडिएंट, 3 सिक्रेट वस्तू आपण यामध्ये टाकणार आहोत. तर एक तर आपण टाकलं चहा पावडर. आता याला ठेवायचं गॅसवरती गरम करण्यासाठी आणि छान यामध्ये आपल्याला 1 ते 2 वेळा उकळी येऊ द्यायची आहे. असा पूर्ण पाण्याचा जो कलर आहे तो चहा पावडरने पूर्ण डार्क झाला पाहिजे. तर छान याला मी आता 1-2 वेळा उकळून घेते. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. अगदी तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल, कोणतं इन्फेक्शन असेल, केस पांढरे होत असतील किंवा इतर काही केसांसंबंधित समस्या असेल तर त्या सर्व समस्यांवरती एकच हा रामबाण उपाय आहे. अगदी भरपूर वेळा तर कोंड्यामुळे भरपूर सोरायसिस होण्याचा खतरा असतो. त्यासोबतच बऱ्याच वेळा काय होतं, खाज सुटते आणि खूप विचित्र दिसतं, पांढरं पांढरं पूर्ण डोक्यामध्ये खाजवल्यानंतर वर दिसायला लागतं आणि खूप जास्त आपण त्यासाठी वेगवेगळे उपाय करतो, पण हा उपाय एकदा करून बघा. तर यानंतर बघा आता छान याला उकळून दिलं मी 1-2 वेळा आणि त्यानंतर आता हे पाणी आपल्याला खाली घ्यायचं आहे. थोडंसं आपण याला गाळून घेऊयात. नॉर्मल करायचं आहे, खूप गरम सध्या हे पाणी आहे. आणि बऱ्याच जण केस डॅमेज होण्याचं एक कारण असतं ते म्हणजे की गरम पाण्याने केस धुतात. अजिबात ही चूक करायची नाही. कधीच खूप जास्त कडक तेल, कडक गरम पाणी असं केसांना लावायचं नाही. त्यामुळे केसांची मुळं लूज होतात, डॅमेज होतात आणि केसांसंबंधी समस्या दिसू लागतात. खूप जास्त केस रुक्ष होतात, शायनिंग निघून जाते. कोमट वापरू शकता, तेल कोमट, कोमट पाणी वापरा केस धुण्यासाठी, पण गरम अजिबात नाही. तर बघा आता थोडंसं हे पाणी थंड झालेलं आहे. आता यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लिंबू. तर आपल्याला बघा लिंबू यासाठी इथे वापरायचा आहे, कारण की आजकाल कितीही नाही म्हणलं तरी सर्वांना जो डॅन्ड्रफ आहे, कोंडा आहे, त्याची समस्या दिसून येते. आणि जरी जास्त नसेल थोडाफार कोंडा असतो आणि तो नंतर नंतर वाढतो. त्यामुळे काय करायचं, कोंडा असो किंवा नसो, थोडंसं का होईना लिंबू यामध्ये नक्की पिळायचं. तर इथे बघा जर जास्त कोंडा असेल तर अर्ध लिंबू पूर्ण या पाण्यामध्ये टाका. जर जास्त नसेल कोंडा तर थोडंसं जरी लिंबाचा रस टाकला एक चमचा तरी पुरेसा होईल, पण थोडा का होईना नक्की टाका. म्हणजे काय होतं, आपले जे केस आहेत ते स्वच्छ होण्यासाठी देखील मदत होते. त्यासोबतच तुम्हाला जर उवा किंवा लिकाचा त्रास असेल त्यासाठी देखील तुम्ही इथे लिंबू नक्की वापरा. लिंबू टाकून याला मी छान मिक्स करून घेतलं. आता यानंतर बघा आपल्याला वापरायचा आहे शॅम्पू. आता इथे शॅम्पू जो वापरायचा ना तो एखादा सॉफ्ट शॅम्पू वापरा. बऱ्याच वेळा आपण हार्ड शॅम्पू वापरतो, त्यामुळे देखील केसांसंबंधी समस्या दिसू लागतात. एखादा सॉफ्ट शॅम्पू वापरायचा किंवा रेग्युलर जो तुम्ही शॅम्पू वापरता तो शॅम्पू आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि याला व्यवस्थित आपण मिक्स करणार आहोत. तर छान यामध्ये आपल्याला शॅम्पू मिक्स करायचा. आणि अजून एक बरेच जण केस धुताना चूक करतात ती म्हणजे की हातावरती शॅम्पू घेऊन डायरेक्ट केसांवरती लावतात आणि त्यानंतर केस चोळून स्वच्छ पाण्याने धुवून घेतात. तर ही खूप चुकीची पद्धत आहे. हार्ड शॅम्पू असतो आणि तो डायरेक्ट आपण केसांवरती लावला त्यामुळे देखील केस डॅमेज होतात. त्या अगोदर कधीही शॅम्पू लावत असाल तर अगोदर एका जसं आपण आंघोळीचा मग असतो त्यामध्ये पाणी घ्यायचं थोडंसं आणि त्या पाण्यामध्ये शॅम्पू टाकून हलवून ढवळून घ्यायचा, मिक्स करायचा आणि त्या पाण्याने केस धुवायचे. कधीच हातावरती शॅम्पू घेऊन त्या केसांना लावायचा नाही. आणि या छोट्या छोट्या चुका करतो आपण, त्यामुळे आपले केस खराब होतात, डॅमेज होतात. आणि त्यानंतर बघा आता छान यामध्ये मी शॅम्पू टाकून याला मिक्स करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला अजून एक यामध्ये वस्तू ॲड करायची आहे, आपलं तिसरं आणि शेवटचं इन्ग्रेडियंट. आणि ते टाकल्यानंतर असं नाही की हे झालं, याला कधी कुठे कसं वापरायचं हे खूप गरजेचं आहे. एकदा जाणून घ्या, म्हणजे तुम्हाला कधीच केसांसंबंधित कोणती समस्या येणार नाही किंवा दुसरं काही तुम्हाला वापरण्याची गरज पडणार नाही. तर आता बघा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कोकोनट ऑइल, खोबरेल तेल. खोबरेल तेल बघा आपल्याला जास्त नाही, अगदी जसं 5-6 थेंब म्हणा किंवा अर्धा चमचा म्हणा एवढं टाकायचं आहे. आणि त्यानंतर आता हे मिश्रण आपण व्यवस्थित ढवळून मिक्स करून घेऊयात. आता हे जे आहे ना तर ते प्रत्येक वेळेस केस धुण्या अगोदर तुम्हाला बनवायचं आहे किंवा एकदा बनवून 2 वेळा तुम्ही वापरू शकता. जसं आठवड्यातून 2 वेळा केस धुत असाल तर आठवडाभर हे चालेल. बनवून फ्रीजमध्ये ठेवा आणि ज्यावेळेस तुम्हाला केस धुवायचे त्यावेळेस केसांवरती याला टाकून अशा प्रकारे केस आपल्याला धुवायचे आहेत. भरपूर जण खूप जास्त केस चोळतात, त्यामुळे देखील केस डॅमेज होतात. अगदी केसांमध्ये हे आपण टाकायचं आहे चहा पावडरचं लिक्विड तयार केलेलं आणि त्यानंतर हळूहळू केसांची अशी मालिश करत केस आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, चोळायचे आहेत सुरुवातीला आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने केस धुवून घ्यायचे. यामध्ये अजिबात जास्त वेळ जात नाही आणि जसं की तुम्ही पाहिलं घरातीलच काही वस्तू आहेत, त्यामुळे सहज तुम्ही याला बनवू शकता. अगदी पहिल्याच दिवशी तुम्हाला स्मूथ अँड सिल्की केस जाणवतील. हळूहळू केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतात. एकदा बनवून बघा आणि याबद्दल काही तुमचे प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. लवकरात लवकर मी त्याचे उत्तरं देईल. आणि हो, आठवड्यातून 2 वेळा या लिक्विडने शॅम्पू करा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा.